देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाल्यानंतर अपेक्षित वेगानं मंत्रिमंडळाची स्थापना झाली नाही. खातेवाटपही लवकर झालं नाही. पालकमंत्री पदाच्या नेमणुका तर अजून व्हायच्या आहेत. त्यामुळे फडणवीसांचे मंत्रिमंडळ स्लो चाललं आहे अशी भावना जनमानसात तयार व्हायला लागली आहे. काँग्रेस सकट सगळे विरोधी पक्ष आता फडणवीस सरकारला टोचायला लागलेत. पण याच दरम्यान स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी मात्र ज्या पद्धतीने प्रशासनाच्या बैठका घेतल्या, त्यानंतर विविध I A S I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या, ते पाहता फडणवीस दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने सगळे प्रशासन काम करत होते त्याच पद्धतीने दोन हजार चोवीस नंतर ते काम करतील याची जाणीव सगळ्यांना व्हायला लागली आहे. मंत्रिमंडळाची रचना कशीही असो, त्यामधले राजकीय ताणेबाणे, ताणतणाव कसेही पुढे मागे सरकत राहोत, प्रशासनावर मुख्यमंत्री म्हणून आपलीच पकड राहील हे फडणवीस यांनी दाखवून दिले. सरकार आणि प्रशासनामधले सगळे गिअर्स आपणच टाकू हे फडणवीसांनी सगळ्यांना लक्षात आणून दिले. असं असताना पुन्हा एकदा सुशासनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक कडक निर्णय घेतलाय. हा निर्णय घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना जोरदार धक्का दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुशासनासाठी आता आणखी एक कडक निर्णय घेतलाय. नव्या सरकारमध्ये मंत्री आस्थापनेवर खाजगी सचिव अथवा विशेष कार्य अधिकारी अशा महत्त्वाच्या पदांवर आता खाजगी व्यक्ती नियुक्तीस मनाई करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना जोरदार धक्का दिला. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना मंत्री आस्थापनेवर नियुक्त करण्याच्या मंत्र्यांच्या निर्णयाबाबत आता चर्चा सुरू झाल्यात. अनेक मंत्र्यांनी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना मंत्री आस्थापनेवर नियुक्त केलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री आस्थापनेवर नियुक्त कर्मचाऱ्यांच्या प्रस्तावास बुधवारी मंजुरी दिली. मंत्री आस्थापनेवरील अधिकारी कर्मचाऱ्यांची संख्या वाढविण्याच्या मंत्र्यांची मागणी मान्य करण्यात आली. मात्र मंत्री असताना आस्थापनेवर खाजगी सचिव आणि विशेष कार्य अधिकारी म्हणून खाजगी किंवा सेवानिवृत्त व्यक्तींची नियुक्ती करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांनी अमान्य केली. एवढंच नाही तर मंत्र्यांना दोन खाजगी स्वीय सहाय्यक नेमण्याची परवानगी देताना त्यांच्या नियुक्तीलाही मुख्यमंत्र्यांची मान्यता घ्यावी लागणार आहे असं स्पष्ट आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून देण्यात आलेत. यामध्ये मंत्र्यांकडील खाजगी स्वीय सहाय्यक नेमताना उमेदवार किमान पदवीधर असावा, सरकारी निमसरकारी सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना त्यांचे दहा वर्षातील गोपनीय अहवाल, कर्तव्य परायणता, सचोटी, चारित्र्य याचा विचार करून नियुक्त्या करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
बहुतांश मंत्र्यांनी आपल्या विश्वासातील अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचाऱ्यांची आपल्या आस्थापनेवर नियुक्ती करून मान्यतेसाठीचे प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागास पाठवले आहेत. मात्र मंत्री आस्थापनेवर किती कर्मचारी आणि कोणाची नियुक्ती करायची याबाबत सरकारचे धोरण निश्चित झालं नसल्याने या नियुक्त्या रखडल्या होत्या. नव्या धोरणानुसार मुख्यमंत्री सचिवालयात भारतीय प्रशासन सेवेतील तीन अधिकाऱ्यांसह एकशे चौसष्ट पदे, उपमुख्यमंत्र्यांकडे भारतीय प्रशासन सेवेतील दोन अधिकाऱ्यांसह बहात्तर पदे, मंत्र्यांकडे सोळा तर राज्यमंत्र्यांना चौदा पदे मंजूर करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना खाजगी व्यक्ती विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी व्यक्तीचा नियुक्तीचा मुभा असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.